नमस्कार, जय जय श्री स्वामी समर्थ. कणिक मळताना पिठामध्ये टाका या दोन वस्तू, तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. लक्ष्मीची कृपा झाल्याशिवाय गरिबी जात नाही. कोणत्याही गरीब व्यक्तीला श्रीमंत व्हायचे असेल तर लक्ष्मीची कृपा प्राप्त करून घेणं फार महत्त्वाचं आहे. लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्याचे अनेक मार्ग असतात, जसे की देवपूजा करणे, शुक्रवार, मंगळवार तसेच एकादशी आणि पौर्णिमा ह्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. आज आपण ज्या दोन वस्तू पाहणार आहोत तो उपाय आपण दररोज करायचा आहे. हा उपाय अगदी साधा आणि सोपा आहे, पण त्याचा प्रभाव खूप जबरदस्त आहे. हा उपाय केल्याने आपला शुक्र मजबूत होतो. शुक्र हे ऐश्वर व सुखाचा कारक आहे. शुक्र मजबूत असेल तर आपल्याला सर्व प्रकारचे सुख व ऐश्वर मिळते, आपल्याला धनसंपत्ती मिळते. उपाय अगदी साधा आहे. हा उपाय आपण सहज दररोज करू शकतो. प्रत्येकाच्या घरात दररोज कणिक मळली जाते. कणिक मळताना फक्त त्या पिठात आपल्या एक वस्तू टाकायची आहे. प्रत्येक घराचे स्वयंपाकघर हे त्या घराचा आत्मा असतो, कारण येथूनच घरातील सर्वांना अन्न व पोषण मिळत असते. त्याद्वारे घरातील सर्वांना ऊर्जा प्राप्त होत असते. आपले शरीर हे अन्नमय असते. आपण असे अन्न ग्रहण करतो त्याचप्रमाणेच आपले शरीर बनते आणि जसे आपले शरीर असते तसेच मनही तयार होते. कणिक मळताना त्यात कोणती वस्तू टाकायची, तर ज्यावेळी आपण कणिक मळतो त्यावेळी त्यामध्ये अगदी थोडेसे तूप व चिमूटभर साखर टाकावी. साखर अगदी चिमूटभरच टाकावी. आपण हा उपाय दररोज करायचा आहे. या उपायामुळे आपला चंद्र व शुक्र मजबूत होऊन त्यांची सर्व शुभ फळे आपल्याला प्राप्त होतील. दररोज स्वयंपाक झाला की सर्वात आधी जी पोळी बनवतो ती पोळी गाईला द्यावी, म्हणजे आपल्या सर्व देवी देवतांना नैवेद्य दिल्याप्रमाणे होईल आणि सर्व देवी देवतांची कृपा आपल्यावर होईल. कणिक मळताना दुसरी वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद, कारण हळद ही खूप शुभ समजली जाते. भगवान विष्णूंना व लक्ष्मी मातेला हळद खूप प्रिय आहे. धनवृद्धी होण्यासाठी व गुरुग्रह मजबूत होण्यासाठी हळद फायदेशीर ठरते. नियमितपणे चिमूटभर हळद कणिक मळताना टाकावी, त्यामुळे भगवान विष्णू व लक्ष्मी मातेचा आशीर्वाद कायम राहील. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेवटी कणिक मळून झाल्यानंतर आपण त्या कणिकेवर आपल्या बोटांचे ठसे त्यावर नक्की उमटवावा. अगदी एक दोन बोटे त्यावर नक्की उमटवा. हा देखील एक लक्ष्मी घरात आकर्षित करण्याचा प्रभावशाली उपाय आहे. तर घरातील स्त्रियांनी आपण ह्या सर्व गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्री स्वामी समर्थ.